हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या मध्यरात्रीची भेट. पुण्याजवळचं एक शांत डोंगरमाथ्यावरील गाव. दिवसा गजबजलेलं, पण रात्रीच्या वेळी जणू काळोखात बुडून जाणारं. त्या गावातल्या जुन्या वाड्याच्या पायथ्याशी गावकरी अजूनही फारसं जात नसत. कारण त्या वाड्यात मध्यरात्री भेटणारी सावली अशी अफवा होती. अवनी, एक पुस्तकप्रेमी, लेखिका होण्याचं स्वप्न पाहणारी मुलगी. ती अभ्यासासाठी पुण्यातून गावात आली होती. शांतता आणि प्रेरणा मिळावी म्हणून तिने त्या वाड्यालगतची लहानशी खोली भाड्याने घेतली. पहिल्या 2 दिवस सगळं छान चाललं. पण तिसऱ्या दिवशी मध्यरात्री ती खिडकीतून बाहेर बघत होती. अचानक दूरवरच्या वाड्याच्या जिन्यावर एक तरुण मुलगा उभा दिसला. तो तिला एकटक पाहत होता. अवनी घाबरली, पण त्याच्या चेहऱ्यावर भीतीपेक्षा वेगळं काहीतरी जाणवलं, जणू ओळखीचं. दुसऱ्या दिवशी अवनीने गावकऱ्यांना विचारलं. ते हसले आणि म्हणाले, "बाई, त्या वाड्यात 50 वर्षांपूर्वीचं रहस्य आहे. रात्री कोणी दिसलं तर समजायचं ते भूत आहे." अवनी हसून टाळलं. पण रात्री पुन्हा तो मुलगा दिसला. यावेळी तिने धाडस केलं आणि वाड्याकडे निघाली. हवेत गारठा, हृदयाची धडधड वाढत चालली. जेव्हा ती वाड्याच्या दाराशी पोहोचली. तिथेच तो उभा होता. काळ्या शर्टात, डोळ्यांत दुःख दाटलेलं. "तू इथे का आलीस?" तो हळूच म्हणाला. अवनी थरथरत म्हणाली, "तू कोण आहेस?" तो हसला, पण डोळ्यांत पाणी होतं. "माझं नाव आर्यन. मी इथेच राहत होतो. पण आज लोकांच्या आठवणीतही नाही." अवनीच्या अंगावर शहारे आले. ती मागे सरकणार इतक्यात त्याने सांगायला सुरुवात केली. "50 वर्षांपूर्वी याच वाड्यात माझं प्रेम होतं. मी आणि सायली. आम्ही पळून जायचं ठरवलं होतं, पण त्या रात्री तिचा अपघात झाला. मी तिला वाचवू शकलो नाही. आणि दुसऱ्याच दिवशी मीही या वाड्यातल्या खोल्यांमध्ये प्राण सोडले. तेव्हापासून मी दर रात्री इथेच थांबतो. कोणीतरी माझं अपूर्ण प्रेम ऐकून घ्यावं म्हणून." अवनीच्या डोळ्यांत अश्रू आले. तिच्या मनात एक वेगळं नातं निर्माण झालं होतं. ती त्याला घाबरली नाही, उलट म्हणाली, "आर्यन, तुझं प्रेम अपूर्ण नाही. कारण सायलीचं नाव अजून तुझ्या ओठांवर आहे. प्रेम कधी मरत नाही, फक्त त्याला मान्यता हवी असते."
आर्यन शांत झाला. त्याने अवनीकडे कृतज्ञतेने पाहिलं. "धन्यवाद, तू माझं ओझं हलकं केलंस. आता मला मुक्ती मिळेल." इतकं बोलून तो हळूहळू विरून गेला. अवनी रिकामी जिन्यावर उभी होती. तिच्या मनात एक गूढ शांती उतरली होती. ती परत खोलीत आली आणि तिच्या वहीत लिहायला लागली. त्या मध्यरात्रीची भेट माझ्या आयुष्यातली सर्वात रहस्यमय पण प्रेमळ घटना होती. कधी कधी अपूर्ण प्रेम दुसऱ्याच्या शब्दात पूर्ण होतं. प्रेमाचं अस्तित्व मृत्यूपलीकडेही असतं. ते कधी संपत नाही, फक्त पूर्णत्व मिळण्याची वाट बघतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.